नमस्कार, मी प्रल्हाद पाटील आणि महाराष्ट्रामध्ये सध्या सर्वाधिक चर्चेला जाणारा विषय म्हणजे मराठा आरक्षण. मराठा आरक्षणासंबंधी महाराष्ट्र शासनाने नुकताच एक जी आर प्रसिद्ध केला आहे. हा जी आर हैदराबाद गॅझेट संबंधी आहे. पण हे हैदराबाद गॅझेट नेमकं आहे तरी काय आणि या हैदराबाद गॅझेटमध्ये असं काय आहे की बऱ्याच दिवसापासून लाखो मराठा या गॅझेटची अंमलबजावणी करण्यासाठी अहोरात्र झटले, ऊन वारा पाऊस त्यांनी बघितला नाही. असं काय होतं या गॅझेटमध्ये? तर या गॅझेटमध्ये लोकसंख्या, जाती आणि त्यांची जी जनगणना झाली होती निजामाच्या काळात, ही जनगणना त्यामध्ये लिहिलेली. यात फक्त जनगणनाच केली का तर नाही, त्यांनी त्या काळच्या सामाजिक, भौतिक, आर्थिक सगळ्या बाबींच्या नोंदी, मग व्यापार कसा चालेल, मग तिथले उद्योगधंदे कोणते होते, डोंगर, नद्या, नाले या सर्वांची माहिती जमा केली होती आणि ती एका अधिकृत दस्तऐवजामध्ये निजाम सरकारने पब्लिश केली होती. मग ही जी माहिती पब्लिश केली, या माहितीमध्येच मराठा आणि कुणबी हे दोन्ही एकत्र असल्याच्या नोंदी आढळतात. नेमकी याच मुद्द्याला धरून जरांगे पाटलांनी हे जे आंदोलन चालवलं आणि त्यांना हेच पाहिजे होतं की गॅझेट लागू करा. जर हे गॅझेट लागू केलं तर त्यामध्ये ज्या नोंदी आहेत या नोंदी आता ग्रामपंचायत निहाय चिपकवण्याची जी जरांगे पाटलांची मागणी सरकारने मान्य केली आहे. आता या गॅझेटमध्ये ज्या ज्या लोकांच्या नोंदी कुळनिहाय, गावनिहाय असतील त्या त्यांच्या त्यांच्या ग्रामपंचायतीला प्रदर्शित केल्या जातील. या प्रदर्शित केल्यानंतर आजच्या जी आरनुसार एक तर या जी आरमध्ये त्यांनी दोन समित्या गठीत करायला सांगितलेल्या आहे. एक गाव पातळीवर समिती असेल आणि एक वंशावळ समिती असेल. वंशावळ समितीचं काम असेल की एखाद्या व्यक्तीचा अर्ज आल्यानंतर त्याची वंशावळ बरोबर आहे की नाही याची पडताळणी करणं आणि तो कुणबी आहे हे सिद्ध करणं. म्हणजे जर त्याच्या कुळातील किंवा त्याच्या गावातील त्याच्या आडनावाचं कोणी कुणबी असेल तर ते त्याच्याबरोबर म्हणजे त्याला ते रिलेट होतं आहे का, वंशावळीनुसार ते बसतं आहे का, हे बघणं वंशावळ समितीचं काम असेल. आणि गाव लेवलची समिती असेल म्हणजे समजा एखाद्या अर्जदाराने अर्ज केला, आता अर्जदाराला तो अर्ज प्राधिकृत अधिकाऱ्याकडे करायचा आहे. आपल्याकडे प्राधिकृत अधिकारी शक्यतो तहसीलदार असतात. आता प्राधिकृत अधिकाऱ्याकडे अर्ज केल्याच्या नंतर ते त्याच्यासोबत जे डॉक्युमेंट जोडणार आहेत या डॉक्युमेंटची गाव पातळीवर म्हणजे जी चेकिंग होईल त्या चेकिंगसाठी तीन व्यक्ती नेमलेले. एक ग्रामपंचायत अधिकारी म्हणजे त्यांना ग्रामसेवक म्हणून आपण ओळखतो, दुसरं ग्राम महसूल अधिकारी, ज्यांना आपण तलाठी म्हणून ओळखतो, आणि तिसरं सहाय्यक कृषी अधिकारी, ज्यांना आपण कृषी सेवक म्हणून ओळखतो. या तीन व्यक्तींची गाव पातळीवर एक समिती असेल. ही समिती त्या कागदपत्रा कागदपत्रांची पडताळणी करेल आणि ही पडताळणी केल्यानंतर ते प्राधिकृत अधिकाऱ्याला रिपोर्ट देतील की हे मराठा कुणबी आहेत. आणि जेव्हा त्यांचा रिपोर्ट त्यांच्याकडे जाईल आणि वंशावळ समिती हे निश्चित करेल, अशा प्रकारे मग ते कुणबी प्रमाणपत्र बहाल केलं जाणार आहे. इतकी ती प्रक्रिया असणार आहे. सरसगट हा शब्द वापरलेला नाही, त्यामुळे सर्वांनाच मिळेल की नाही हाही आज बऱ्याच मराठ्यांच्या मनामध्ये आजही संभ्रम आहे. आता जसे जसे सरकारचे जी आर आणि परिपत्रकं विश्लेषित स्वरूपात प्रदर्शित होतील तसं तसा हा विषय स्पष्ट होत जाणार आहे.